कोपरगाव शहरातील बेट येथे परमपूज्य रामनाथ बाबांच्या नवीन आश्रमाचे उद्घाटन व संदीप गवळी यांच्या दीक्षा झोळीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. नाथभक्त राजूबाबा सूर्यवंशी. कोपरगाव शहरातील बेट येथे दिनांक 14 फेब्रुवारी शनिवार रोजी गोरक्षनाथांच्या आशीर्वादाने परमपूज्य रामनाथ बाबांच्या नवीन आश्रमाचे भव्य दिव्य उद्घाटन व गुरुदीक्षा झोळी घेणारे संदीप महाराज गवळी यांचा दीक्षा घेण्याचा कार्यक्रम उत्साहात व भाविक भक्तांच्या मोठ्या उपस्थितीत सटाणा येथील नाथभक्त राजूबाबा सूर्यवंशी, रामदास बाबा मंदिर ट्रस्ट अध्यक्ष, गोरक्षनाथ आखाड्याचे बालयोगी, नाथ प्रसारक प्रचारक संघटनेचे अध्यक्ष मार्तंड बाबा यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच या प्रसंगी विशेष आकर्षण ठरलेले नाथ शाहीर किशोर पिठे व सहकारी यांनी नाथगीते गात कार्यक्रम मंत्रमुग्ध केला. यावेळी गुरुवर्य राजूबाबा सूर्यवंशी सटाणा, गुरुदीक्षा घेणारे संदीप गवळी, बालयोगी मार्तंड बाबा, विकी पवार, किशोर रवंदळ, सौ अनिता सूर्यवंशी, बाबासाहेब गवळी, ज्ञानेश्वर गवळी, राजूभाऊ गवळी, अनिल सोनवणे, रोहित मैले, अमोल सानप, विलास करपे, गोविंद वहाडणे, चंदूभाऊ लोहकरे, दादा नाईकवाडे, नगरसेवक कालूआप्पा आव्हाड, सचिन परदेशी उपस्थित होते. SG Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया राया पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना.
पहिले तुला रे वंदना, गणराया पहिले तुला रे वंदना, गणराया राया पहिले तुला रे वंदना.
अरे पार्वती रे बाळ, पार्वती रे बाळ, तोरे दिसायाला छान, देवकीचा मंदिर त्याला न पहिला दिला मान.
देवकीचा मंदिर त्याला पहिला दिला मान, देवकीचा मंदिर त्याला पहिला दिला मान.
अरे पार्वती रे बाळ, तोरे दिसायाला छान, देवकीचा मंदिर त्याला न पहिला.
पहिले मानाचा नमो आदेश. आम्ही नाथ प्रसार व प्रचारक या संस्थेचे संघटनेचा मी अध्यक्ष आहे. नाथांचा प्रचार सगळीकडे व्हायला पाहिजे आणि विथ सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, घराघरात नाथ संप्रदाय पोहोचला पाहिजे. याच्यासाठी ही जी ट्रस्ट आहे, हे आश्रम आहे, हे स्थापन करण्याचा उद्दिष्ट आमचा आहे.
नाथ संप्रदायाला बऱ्याच लोकांचा लोक कठीण म्हणतात, पण नाथ संप्रदाय हा जर त्याच्यात आत शिरलं तर तो तसा कठीण नाहीये. म्हणजे जर आत्म्याने जर नाथ संप्रदाय केला तर नाथ संप्रदाय हा खूप चांगला संप्रदाय आहे. पण नाथ संप्रदायामध्ये आता जी यंग पिढी सगळी येते, काही व्यसनाधीन होते, काही कसे होते, तर या नाथ संप्रदायामध्ये येऊन बऱ्याच लोकांचे व्यसन सुटले. बऱ्याच लोक संप्रदायामध्ये आल्यानंतर त्यांच्या सगळे कल्याण झाले. म्हणून नाथ संप्रदायाचा हा आमचा प्रचार चालू आहे, म्हणून ही ट्रस्ट स्थापन करण्यात आलेली आहे. कसं आहे, नाथ संप्रदायामध्ये एक शिकवण दिलेली आहे, नाथांनी शिकवण दिलेली आहे की योग्य तो मार्ग अवलंबला पाहिजे, योग्य त्या दिशेने. आता कोणी चुकीच्या काय वापर करतं, कसं वापर करतं, आता ते त्यांच्या कार्यधर्माचा पार्ट आहे, कर्माचा पार्ट आहे. पण नाथ संप्रदाय अशा कुठल्याही प्रकारची शिकवण दिली जात नाही. खरं मूळ तर म्हणजे नाथ संप्रदायामध्ये ही शिकवणच नाहीये. कसं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट गुरु म्हणून मी एकच सांगेल की नाथ संप्रदायाची ही विद्या कोणी चुकीच्या मार्गाने किंवा चुकीचा काही त्याचा उपयोग करू नये अशी माझी विचारधारणा आहे. हे माझं एक 40-45च्या पुढचे आश्रम झालेले आहेत. माझा एकच उद्दिष्ट आहे, महाराष्ट्र सोडून आपल्या भारतात नाथ संप्रदाय हा खूप मोठ्या याच्याने हे होतोय, म्हणजे प्रसार होतोय नाथ संप्रदायाचा. त्याच्यात आम्ही आता गुजरातमध्ये पण आम्ही म्हणजे गुजरात बाउंड्रीवर दिंडोरीच्या पुढे एक गाव आहे, तिथं आम्ही या ट्रस्टची स्थापना केलेली आहे. म्हणजे आता गुजरात बाउंड्रीवर पण जाऊ, तिथं पेठ सुरगाण्याला तिथं पण स्थापना केलेली आहे.